दहिसर विधानसभा प्रमुखपदी तेजस्वी घोसाळकर. तेजस्वी यांची नाराजी दूर करण्याचे उद्धव ठाकरेंचे प्रयत्न. तेजस्वी घोसाळकर पक्षात नाराज असल्याची होती चर्चा. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. राज्यातील पावसाच्या परिस्थितीवर चर्चा. हिंदी भाषा सक्ती संदर्भातही चर्चा होण्याची शक्यता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपा ॲक्शन मोडवर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बोलावली बैठक. भाजपाचा ॲक्शन प्लॅन ठरण्याची शक्यता. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी आज मतमोजणी. अजित पवारांच्या विरोधात असलेले भालचंद्र देवकाते पराभूत. अजित पवारांना 91 मतं, विरोधकांना 10 मतं. संतोष देशमुख हत्येप्रकरणी विशेष मकोका कोर्टात आज सुनावणी. वाल्मिक कराडच्या दोषमुक्ती अर्जावर युक्तिवादाची शक्यता. कराडच्या संपत्ती जप्ती संदर्भातही सुनावणी होणार. कोकण आणि विदर्भात पुढील 5 दिवस मुसळधारेचा इशारा. मुंबई, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गात अतिमुसळधारेचा इशारा. यंदा 19 वेळा समुद्राला भरती येणार. इराण विरुद्ध इस्रायल अमेरिका संघर्ष आणखी चिघळण्याची शक्यता. इराणचा अमेरिकेच्या लष्करी तळांवर हल्ला. कतार आणि इराकमधील लष्करी तळांवर क्षेपणास्त्रांचा मारा. गायींच्या भांडणात वृद्धाचा गेला जीव. नाशिकच्या कळवण तालुक्यातील घटना. संपूर्ण घटना सीसीटीव्हीत चित्रित.